हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, मी भाग्यश्री पुन्हा एकदा माझ्या व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे साधा ब्लाऊजची स्टिचिंग. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. इथं मी पूर्ण ब्लाऊज कट करून घेतलेला आहे माप टाकून. आता मी तुम्हाला साधा ब्लाऊज हा स्टिचिंग कसा करायचा हे मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आता इथं मी दोन्ही पट्ट्या घेतलेल्या आहेत, समोरासमोर ठेवून घेतलेले आहेत. आता मी कटोरीला टक्स देऊन घेते. आता हे पहिलं मोजून घ्यायचं आपण. हे मी इथं 1.5 इंच घेतलेलं आहे आडवं आणि उभा टक्स मी 3 इंच घेतलेला आहे. सेम आपल्याला ड्रॉ केलेल्या ह्याच्यावरच टिप देऊन घ्यायची आहे, डबल टिप देऊन घ्यायची आहे. तुम्ही इथं बघू शकता कटोरीला टक्स देऊन तयार आहे. सेम आपल्याला दुसरा टक्ससुद्धा असाच द्यायचा आहे. पहिले समोरासमोर ठेवून घ्यायचं, नाही तर उलटं सुलटं होऊन जातं. इथं पण आपल्याला सेम असंच करायचं आहे, 1.5 इंचावर आणि 3 इंचाचा टक्स देऊन घ्यायचा आहे. 1.5 इंच आडवे घेऊन 3 इंचाचा टक्स देऊन घ्यायचा आहे. तर इथं मी समोरासमोर ठेवलेले आहेत कटोरी, दोन्ही कटोरीला टक्स देऊन तयार आहे. आता मी इथं साईड पट्टी ठेवलेली आहे. आता साईड पट्टी अशी जोडायची. हे बघा व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवत आहे, एकावर एक ठेवून व्यवस्थित अशी साईड पट्टी जोडून घ्यायची. जोडून झाली की डबल टिप देऊन घ्यायची. सेम आपल्याला दुसरी पण साईड पट्टी अशीच जोडून घ्यायची आहे. खूप अशा लेडीज आहेत की त्यांना ब्लाऊज कट करता येतो पण स्टिच करता येत नाही, त्या लेडीजसाठी आहे हा.
तर इथं बघू शकता तुम्ही, समोरचे दोन्ही पार्ट तयार आहेत. आता मी तुम्हाला दाखवणार आहे योगपट्टी कशी लावायची. आता इथून मी अर्धा इंच तिरकं घेतलेलं आहे आणि तिरक्यावर आपल्याला अशी योगपट्टी ठेवून घ्यायची आहे. तिरकी लाईन वडून घेतलेली आहे, त्याच्यावर योगपट्टी ठेवून आणि आपल्याला टिप देऊन घ्यायची आहे. खूप साऱ्या अशा महिला असतात की नाही का, त्यांना ब्लाऊज कट करता येतो पण शिवता येत नाही, किंवा शिवता येतो पण कट करता येत नाही. असे मी सारे खूप व्हिडिओ टाकलेले आहेत, तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनेलला जाऊन बघू शकता. पेपर कटिंगचे सुद्धा मी व्हिडिओ टाकलेले आहेत. ज्यांना अशी खूप इच्छा आहे की शिवणकाम करायचं पण त्यांना जमत नाही, अशा मैत्रिणींसाठी खूप सारे मी असे व्हिडिओ टाकलेले आहेत. तुम्ही एकदा तरी माझ्या चॅनेलला भेट द्या. नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. मी वन पीसचा, लेहंगा, पोलका असे खूप सारे व्हिडिओ टाकलेले आहेत. पेपर कटिंगचे सुद्धा मी व्हिडिओ टाकलेले आहेत. आता इथे योगपट्टी लावून तयार आहे. हा साधा ब्लाऊज आहे. 2x2चे जे ब्लाऊज पीस असतात असा हा साधा ब्लाऊज पीस आहे. आता सेम आपल्याला दुसरी पट्टी पण अशीच लावून घ्यायची आहे.
माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर लाईक करत जा, शेअर करत जा, नवीन असाल तर सबस्क्राईब करत जा, म्हणजे मी प्रत्येक व्हिडिओ टाकलेला हा तुमच्यापर्यंत पोहोचेल. मी खूप सारे असे व्हिडिओ टाकलेले आहेत. ब्लाऊज फिटिंग कशी करायची, जुन्या ब्लाऊजवरून माप कसे घ्यायचे, कटवर्कच्या साडीला फॉल कसा लावायचा, कटोरी कशी वाढवायची, डायरेक्ट ब्लाऊज पीसवर माप कसे टाकायचे, हे खूप सारे असे व्हिडिओ मी टाकलेले आहेत माझ्या यूट्यूब चॅनेलवर. तर आता इथं बघू शकता तुम्ही दुसरी पण योगपट्टी लावून तयार आहे. तर आता इथं मी हा ब्लाऊज पीस सॉरी हा ब्लाऊज ह्याचा काय ते गुंड्या आणि काज्यांचा आहे. तर आपण सेम हुकालुकासाठी पट्टी घेतो, सेम आपल्याला तशीच पट्टी घ्यायची आहे. बटनासाठी आपल्याला 1.5 इंचाची पट्टी घ्यायची आहे आणि काजे करण्यासाठी आपल्याला 2.5 इंचाची पट्टी घ्यायची आहे. तर मी इथं काजे करण्यासाठी 2.5 इंचाची पट्टी घेतलेली आहे. सेम आपण हुकालुकाला कशी पट्टी लावतो तशीच आपल्याला काज्याला आणि बटनाला सुद्धा तशीच पट्टी लावायची आहे. तर इथं तुम्ही बघू शकता एकदम व्यवस्थित अशी पट्टी आलेली आहे. सेम आपल्याला दुसरी पट्टी पण अशीच लावून घ्यायची आहे.
तर इथं बघू शकता तुम्ही, एकदम व्यवस्थित अशी दोन्ही पट्टी आलेली आहे एकावर एक. तर आता इथं मी पाठीमागचा भाग घेतलेला आहे. इथं आपल्याला आडवा टक्स हा 4 इंचावर द्यायचा आहे आणि उभा टक्स हा 4.5 इंचावर द्यायचा आहे. सेम दुसऱ्या साईडने पण असा टक्स देऊन घ्यायचा. आणि हे टक्स आपल्याला अर्धा अर्धा इंचावर देऊन घ्यायचे आहे. तर इथं दोन्ही टक्स देऊन तयार आहे. आता इथं मी 1.25 इंच पट्टी घेतलेली आहे. कमरपट्टीसाठी 1.25 इंचाची पट्टी घेतलेली आहे. इथं मी कमरपट्टी जॉईंट केलेली आहे. तर इथं मी अर्धा इंचावर फोल्ड करून त्याला टिप देऊन घेते. म्हणजे कमरपट्टी जोडताना एकदम व्यवस्थित जोडली जाईल.
आता इथं तुम्ही बघू शकता ब्लाऊज पीस सरळ ठेवून त्याच्यावर आपल्याला ही कमरपट्टी ठेवून टीप देऊन घ्यायची आहे. टक्सच्या साईडने थोडीशी पट्टी आपल्याला फोल्ड करून घ्यायची आहे, म्हणजे ब्लाऊज असा घातल्यावर ब्लाऊज हा असा पाठीमागून उचलला जाणार नाही, म्हणून जिथं टक्स आहे तिथं आपल्याला थोडीशी प्लेट द्यायची आहे, देऊन घ्यायची आहे. आता इथं मी दाबपट्टी देऊन घेते. कमरपट्टी लावताना ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे की आपण जेव्हा कमरपट्टी लावू तेव्हा आपल्याला टक्सच्या साईडने आपल्याला छोट्या छोट्या प्लेट देऊन घ्यायच्या आहे. तर आता मी तर फोल्ड करून घेत आहे. फोल्ड करून आपल्याला 10 नंबरची टीप देऊन घ्यायची, म्हणजे जेव्हा आपण हात शिलाई करू तेव्हा ती टीप आपल्याला काढायची आहे, म्हणून मी इथं 10 नंबरची टीप देऊन घेते. इथं कमरपट्टी लावूनसुद्धा तयार आहे. आता मी इथं बाही घेतलेली आहे बाही लावण्यासाठी. तर बाही पहिली पूर्ण हे करून ठेवायची आणि समोरासमोर ठेवून आपल्याला एकावर समोरासमोर ठेवून आपल्याला ती उलट सुलट पाहून घ्यायची आहे. नाही तर काय होतं, बाही जेव्हा तयार झाली की मग कळतं की नाही का बाही उलटी झाली किंवा सरळ झाली, म्हणून बाही दोन्ही बाही समोरासमोर ठेवून पहिले बघायच्या आहेत आणि मग बाही लावून घ्यायची किंवा फोल्ड करून घ्यायची. तर आता मी इथं फोल्ड करून घेतलेलं आहे अर्धा इंच आणि नंतर त्याच्यानंतर 1 इंच, हे इथं आपला 1.5 इंच जातो बाहीसाठी, कारण बाही कट करताना आपण एक्स्ट्रा 1.5 इंच घेतो ना जास्तीचं, ते 1.5 इंच इथं फोल्ड करण्यात जातं.
साध्या ब्लाऊजसाठी आपल्याला इथं 1.5 इंच घ्यायचा आहे आणि जो अस्तरचा ब्लाऊज असेल त्याच्यासाठी आपल्याला 1 इंच घ्यायचा आहे बाही. तर आता इथं तुम्ही बघू शकता एकदम व्यवस्थित समोरासमोर ठेवली बाही. इथं बघू शकता एकदम समोरासमोर बाही ठेवल्यामुळं कळतं की आपल्याला बाही एकदम व्यवस्थित आलेली आहे. तर आता मी इथं शोल्डर जोडून घेते. शोल्डर जोडताना आपल्याला गळ्याच्या साईडने अर्धा इंच अशी खाली टीप देऊन घ्यायची आहे, म्हणजे आपले शोल्डर खाली उतरणार नाही, म्हणून हे शोल्डर जोडतानाच टीप देऊन घ्यायची. तुम्ही इथं बघू शकता थोडासा मी तिरका शोल्डर घेतलेला आहे, गळ्यापासून टीप घेतलेली आहे. दुसऱ्या साईडने पण मी तशीच करून घेते. म्हणजे काय होतं की ब्लाऊज घातला की आपले शोल्डर असे खाली उतरणार नाही, यासाठी आपण जेव्हा शोल्डर जोडू तेव्हाच तिरकी टीप देऊन घ्यायची आहे. आता इथे शोल्डर देऊन झालेले आहेत. तर इथं मी सव्वा सव्वा इंचावर क्रॉस पट्ट्या कट केलेल्या आहेत. तुम्ही इथं बघू शकता सव्वा सव्वा इंच घेतलेला आहे मी, तर कट करून घेतलेले आहेत. आता हे जॉईंट कसं करायचं हे मी तुम्हाला दाखवते. हे बघा, हे तिरकं आहे, हे एकावर एक ठेवून आपल्याला इथं टीप देऊन घ्यायची आहे. तर आता इथं मी गळ्याला पायपिंग करून घेते. पहिले पूर्ण गळ्याला पट्टी लावून घ्यायची. आपण जे क्रॉस पट्ट्या कट करून एकावर एक ठेवून टीप देऊन घेतलेले आहेत. आपण सुरुवात जिथून करतो क्रॉस पट्टी लावायला तिथून त्या गळ्यापासून आपल्याला एकदम हलक्या हाताने टीप देऊन घ्यायची आहे. क्रॉस पट्टी अजिबात ताणायची नाही, नाहीतर गळ्याचा आकार गळ्याला वेगळाच येतो.
एकदम हलक्या हाताने पट्टी लावून घ्यायची आहे. तर आता इथं पट्टी लावून तयार आहेत. मी छोटे छोटे कट देत आहे. पूर्ण गळ्याला छोटे छोटे कट देऊन घ्यायचे, म्हणजे पट्टी लावताना गोट लावताना एकदम व्यवस्थित अशी गोट येतो आपल्याला. तर आता इथं आपल्याला थोडंसं फोल्ड करून पुन्हा एकदा फोल्ड करून डबल फोल्ड करून आपल्याला टिप देऊन घ्यायची आहे. गोट लावताना एकदम व्यवस्थित हळूहळू अशी टीप देऊन घ्यायची. म्हणजे टीपसुद्धा व्यवस्थित येते आणि गोटला आकार येतो. तर इथं गोट लावूनसुद्धा तयार आहे. तर इथं बघू शकता तुम्ही.
तर आता इथं मी बाही घेतलेली आहे लावण्यासाठी. समोरासमोर बाही ठेवून घ्यायची आणि शोल्डरपासून बाही लावून घ्यायची. तर आता इथं बघून घ्या, दुसरी बाहीसुद्धा लावलेली आहे. पहिली बाही लावलेली आहे, आता आपण दुसरी बाही लावूया. सेम आपल्याला दुसरी बाही पण अशीच लावून घ्यायची आहे, जशी पहिली बाही लावली तशी, कारण मी बाही ही शोल्डरपासूनच लावत असते. परत बाहीचं कापड कमी जास्त होतं. इथं बघू शकता दोन्ही बाही लावून तयार आहेत. तर आता इथं मी फिटिंग करून घेतलेली आहे. ब्लाऊज सरळ ठेवूनच मी एक टीप देऊन घेतली होती कच्ची. आता ब्लाऊज हा उलटा करून मी तुम्हाला ब्लाऊजचं माप हे कसं टाकायचं हे दाखवते. तर आता इथं छातीचा चौथा भाग टाकायचा आहे, इथं कमरेचा चौथा भाग टाकायचा आहे आणि दंडघेर टाकायचा आहे. तर आपल्याला आपण जी पट्टी लावली होती ती पट्टी सोडून छातीचा चौथा भाग टाकून घ्यायचा आहे. आता इथं आपल्याला कमरेचा चौथा भाग टाकून घ्यायचा आहे आणि इथं दंडघेर.
तर इथं छातीचा चौथा भाग आहे 9 इंच आणि छाती कमरेचा चौथा भाग आहे 8 इंच आणि दंडघेर आहे 5.75 इंच. तर इथं आपल्याला एकदम व्यवस्थित ते जुळवून घेऊन आपल्याला टीप देऊन घ्यायची आहे. सॉरी, पहिली लाईन मारून घ्यायची आहे आणि नंतर त्याच्यावर टीप देऊन घ्यायची. तर सेम मी दुसऱ्या बाजूला पण तसंच माप टाकून घेते. आणि पट्टीने आपल्याला लाईन देऊन घ्यायची आहे. म्हणजे टीप एकदम व्यवस्थित येते आणि फिटिंग पण आपल्याला व्यवस्थित येते. कारण मी फिटिंगचासुद्धा व्हिडिओ टाकलेला आहे माझ्या यूट्यूब चॅनेलवर, तिथे तुम्ही जाऊन बघू शकता ब्लाऊजला फिटिंग परफेक्ट फिटिंग कशी करायची ती. तर आता इथं मी टीप देऊन घेते. खूप अशा छोट्या छोट्या टिप्स मी माझ्या व्हिडिओमध्ये दाखवलेले आहेत, सांगितलेले आहेत. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा. साईडने आपल्याला अर्धा इंच टीप देऊन घ्यायची आहे. तर आता इथं बघू शकता तुम्ही कस्टमरचा जुना ब्लाऊज आणि हा शिवलेला नवीन ब्लाऊज, त्याचं मी तुम्हाला माप दाखवते. एकदम व्यवस्थित अशी फिटिंग आलेली आहे. हा कस्टमरचा जुना ब्लाऊज आहे. तुम्ही इथं बघू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.